नमस्कार, आपण आहोत अकोट तालुक्यामधील शिरसोली ते अडगाव आणि अडगाव ते पाथर्डी या रोडवरती. या रोडवरती आपण बघू शकतो की आज शशिकांत अग्रवाल ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर आहेत, उर्फ मुन्ना अग्रवाल यांनी हा रोड या ठिकाणी बांधलेला आहे. परंतु या रोडची जी बांधणी झालेली आहे, या रोडमध्ये कुठल्या प्रकारचं मटेरियल वापरलेलं आहे, त्याचप्रकारे कुठल्या प्रकारचे रेती गिट्टी याचा वापर केलेला आहे आणि काही नागरिक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ की त्यांच्या कुठल्या परिस्थितीमध्ये त्यांना गाव पातळीवरती कुठल्या परिस्थितीला सामोरे जावं लागत आहे आणि जो रस्ता बनवला या रस्त्यावरती खरंच नाल्यांची बांधणी झालेली आहे का? कारण कुठल्याही शासकीय बांधकामामध्ये नाल्यांची बांधणी झालेली असावी लागते, परंतु या ठिकाणी एकाही रोडवरती बांधणी झालेली नाही. आपण जाणून घेऊया, काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय त्यांना परिस्थिती, काय त्यांना परेशानी या ठिकाणी भोगावी लागते, काय त्रास त्यांना भोगावा लागतो. दादा, काय सांगणार, तुमचं काय नाव?
मोबिन अली सफदर अली.
अच्छा, काय परेशानी आहे तुम्हाला, काय वाटतं?
पाण्याची तकलीफ आहे, गावातला पाणी येते इकडे, दुकानची तकलीफ आहे आम्हाला.
दुकानची तकलीफ आहे. कशाचं दुकान आहे तुमचं?
ते पंक्चरचं.
अच्छा, तुम्हाला वाटतं की हा रस्ता बनलाय, हा रस्ता व्यवस्थित झालाय किंवा या रस्त्यामध्ये नाल्या पाहिजे होत्या असं वाटतं का तुम्हाला?
नाल्या पाहिजे होते.
नाल्या पाहिजे होत्या. का नाल्या पाहिजे होते?
हे पाण्याच्या ना, पाण्याच्या ना.
अच्छा, मग मुन्ना अग्रवाल यांनी हा जो रस्ता बनवला याच्यावरती ह्या नाल्या बनवल्या नाही आहेत, या संदर्भात तुम्ही कधी बोललेत का? सरपंचाशी बोलले, ग्रामसेवकाशी बोलले का कधी?
बोलले ना, बोलले ना.
काय उत्तर आलं त्यांचं?
त्यांना काही सांगितलं नाही, होले हो लावून दिलं आणि चालले गेले.
अच्छा, आपण बघू शकतो की ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे की त्यांनी फक्त हो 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 अशा उत्तरांचा आपल्याला त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे इंजिनियर होते, गव्हर्नमेंट इंजिनियर होते, त्यांनी सुद्धा त्यांना बिलिंग सुद्धा पास करून दिलेली आहे. परंतु जे बिलिंग पास करून दिलेली आहे हे कशा माध्यमातून त्यांना बिलिंग पास करून दिलेली आहे आणि त्यांना का पाठीशी घातलं, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि त्यांना बिलिंग पास केल्यानंतर मुन्ना अग्रवाल आणखी दुसरे कामं करतील, त्याच्यासुद्धा असाच याच प्रकारचे घोटाळे करत राहतील. आपण त्यासोबत आणखी आपले माजी सरपंचांचे पती आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया की गावामध्ये ज्या नळाचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर या रस्त्यांचे प्रॉब्लेम, त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय त्यांचे सांगणे आहे. काय सांगणार सर आपण, काय नाव आपलं?
प्रशांत काहिंगे.
काय सांगणार सर, आपल्या गावामध्ये भरपूर असे प्रॉब्लेम आहेत, जसं नळाचा प्रॉब्लेम झाला, पाण्याचा जो की जीवनावश्यक वस्तू आहे, त्यानंतर आपले हे जे रस्ते आहेत पाथर्डी आणि अडगावपर्यंत, या रस्त्यांमध्ये नाल्यांचा सर्वात मोठा पॉईंट आहे जे मुन्ना अग्रवाल यांनी टाकलेला नाही आहे, त्याबद्दल काय सांगणार आपण?
या नाल्यांचा तो विषय असा आहे की आउटडोअरला जे पाणी जातो आमचं सांडपाणी गावचं, ते सर्व गावामध्ये साचून राहिलं. रोड झाले पण नाली दोन्ही इकडून पाहिजे ते यांनी केलेले नाहीत. त्या कारणानं गावातच पाणी साचते आणि दुर्गंधी, रोगराई हे खूप पसरून राहिलं.
तर जेणेकरून इंजिनियरने हे काम पहिले पाहायला पाहिजे. नाले आहेत व्यवस्थित, गावामध्ये जर रोड चालला तर त्याला आउटडोअर दोन्हीकडून नाली हे बांधकाम त्यांनी केलंच पाहिजे. अन्यथा हे काय होतं, रोड उंच करू राहिले, गावाचं म्हणजे खाली राहून राहिलं आणि ते पाणी सर्व गावातच राहून राहिलं. ते बाहेर म्हणजे सांडपाण्याची विल्हेवाट होऊन नाही राहिली पद्धतशीर. त्या कारणानं रोगराई जास्त प्रमाणात पसरून राहिली आमच्या गावामध्ये. आणि
आपण सुद्धा एक गव्हर्नमेंट, आपण सुद्धा एक कॉन्ट्रॅक्टर आहे, बरोबर आहे, बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहे. काय वाटतं की हा जो रस्ता बांधलाय मुन्ना अग्रवाल यांनी, हा जो रस्ता बांधलाय, त्यांच्या इंजिनिअरने त्यांना बिल सुद्धा पास करून दिलंय, वाटतं का कुठेतरी आपल्या गावासाठी हे बरोबर झालंय म्हणून असं वाटतं का?
नाही, इंजिनियरनं बिल पासच नव्हतं करायला पाहिजे. जिथपर्यंत हे पाटली नाही भरली, काहीच नाही, दोन्हीकडून नाल्या नाहीत, सांडपाण्याची व्यवस्था बाहेर काढून द्यावं यांनी पहिले, नंतरच रोड करावा.
आता तुम्हाला तर पूर्णपणे अनुभव आहे त्याच्यामध्ये, तर काय वाटतं की आपल्या गावातील ग्रामसेवक, त्यानंतर सरपंच यांनी कुठेतरी लक्ष दिलं होतं का, या फिर आपल्याला त्यांच्या पाठीशी कुठेतरी उभे राहिले काही?
हो, ते त्यांनी काहीच आपण म्हणजे हे नाही केलं त्याच्यामध्ये, होऊन राहिलं होऊन जाऊ द्या, त्यांनी इन्व्हॉल्व झालेच नाहीत ते समजा ग्रामपंचायत.
मग आज हा जो गावाच्या रस्त्यावरती आपल्याला सांडपाण्याचा प्रवाह दिसत आहे, या सांडपाण्याच्या प्रवाहाबद्दल खरंच लोकांना आरोग्याला धोका होत नाही का?
आरोग्याला धोका आहेच ना, खूप रोगराई पसरून राहिलं ना, कारण की पाणी सांडपाणी इथंच बसून राहिलं, त्या कारणानं ते जंतू जीवजंतू सर्व आरोग्याला हानिकारकच आहे, हानिकारकच आहे जीवनाला. जिथपर्यंत सांडपाण्याची विल्हेवाट होत नाही तिथपर्यंत तर रोगराई पसरणारच आहे गावामध्ये.
आणि आपण बघू शकतो की कशा प्रकारच्या या ठिकाणी त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तसेच आपल्या गावात आणखी काहीतरी नागरिक आहेत. दादा, तुम्ही काय सांगणार, गावाच्या समस्या काय आपल्याकडे?
गावातलं समस्या हे आहे की पाणी काहीच नाही गावात प्यायसाठी, प्यायची समस्या लई आहे.
किती दिवसापासून पाणी नाही आपल्या गावामध्ये?
सरपंच आहे, महिना 15 दिवस होता, आता पाणी बंद झाला 3-4 दिवसापासून.
का बंद केलं असं वाटतंय का? बिलं वगैरे भरले नाही का आपले?
बिलाच्या वगैरे आहे की काय त्याचं ते नाही माहीत. त्याच्या घरी विचारायला जावं तर ते म्हणतात बिल भरा. सगळं
तुम्ही बिल भरलेलं नाही का? तुमचं स्वतःचं सांगा मला, तुमचं बिल भरलं आहे का?
स्वतःचा बिल कमी आहे भरेल, पण भरेल आहे.
अच्छा, भरलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तात्पुरता त्यांनी सेवा बंद केलेली आहे.
हा बस,
अच्छा, काय सांगणार तुम्ही त्यांना, काय सांगणार?
त्याला सांगायचं ते म्हणतात बिल भरा, ते ते सांगतात.
अच्छा, आणि हा जो रस्ता मुन्ना अग्रवाल यांनी बनवला, हा खरंच आपला योग्यता आहे का या रस्त्यामध्ये?
आता हे डाबर पडते दोन्ही दोन्ही इकडून डाबर पडेल म्हणतात, उच्च झाला.
म्हणजे काही दिवसातच समजा हा रस्ता खराब होईल आणि याची जे मर्यादा सांगितलेली आहे, जे जीव याची मर्यादा या रोडची, ही मर्यादा खूप कमी होते असं वाटतंय, बरोबर?
हा,
म्हणजे कमी दिवसातच हा रस्ता खराब होऊ शकतो.
खराब होऊन राहिला, कमी दिवसातच खराब होते ना हा.
अच्छा,
कोण उकळून राहिला ना सध्याच टिप्पर आहे ना, सध्याच उकळून राहिला ते.
अच्छा. आणि हे जे ट्रॅक्टर्स वगैरे जातात त्याच्यामुळे तो आणखी रस्ता काही दिवसात लवकरात लवकर खराब होईल.
हा, खराब होऊन राहिला.
म्हणजे आपल्याला जी आधीची परिस्थिती आपल्यावरती होती तीच परिस्थिती आपल्यावरती परत येईल.
हा, अरे साईड द्यायला जागा नाही, साईड द्यायला जागा नाही,
तीच परत येणार आहे. लोडिंगचे ट्रक येऊन राहिले इकडून मटेरियलचे, त्या कारणानं रोड पूर्ण आता हे होऊन राहिला.
साईड द्यायला जागा नाही, टिप्पर येऊन राहिले तर.
आणखी काही नागरिक आपल्या सोबत आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगणार दादा, काय नाव आपलं?
मी रामसिंग काशीराम मली आहे. माझं गाव आहे मुंडगाव, परंतु मी शिरसोलीत 20 वर्ष काढलेले आहेत. या गावात असा काही व्यवहार होऊन राहिला की इथं कोणतंही याला कोणी इंजिनियर हो, कोणी हो, निकृष्ट दर्जाचं काम करत आहे. दरवर्षी पाण्याची योजना अशी आहे की पाणी प्यायला नाही इथं, तर आंघोळ कुठून करतील लोक? पाणी पिण्याकरता नाही आहे. इथे लोकांना एवढा त्रास आहे पाणी पिण्याचा खूप. आणि हे जे काम केलेले आहेत रोडचे, हे निकृष्ट दर्जाचे काम आहेत. हे फक्त याच्यावर कमीत कमी 1 इंचाचाच थर आहे मारलेला हे डांबरचा. जर 2-4 वेळा असे वाहनं गेले आले आणि एक पाणी जर पडलं पावसाळ्यातलं, त्याच्यावर गिट्टी राहणार नाही. जो जुना रोड आहे तो तरी खडीकरणचा तोही नाही आहे. खाली सर्व माती टाकलेली आहे, पिवळी आणि काळी माती आहे. याच्यात गिट्टी कुठे कोणत्याही प्रकारच्या गिट्टीचा रोड नाही आहे, मुरुम नाही आहे. साईडा ज्या आहेत दोन्ही साईडच्या त्या भरलेल्या नाहीत आहे. जर समोरून वाहन येत असेल तर मोटरसायकलवाल्याला जायला जागा नाही राहत. त्यांना जर साईड दिली तर ते चिकन मातीच्या ना तो कुठं पडेल काही सांगताच येत नाही. खूप लहान रोड बनवलेला आहे. या रोडची अशी परिस्थिती व्हायला आज रोजी की इथून कोणी जाणं येणं करू शकत नाही. साधारण जर लोक जर गेले ना 12 महिने तर सोडा, हे फक्त 3 महिने जर शेतीचा अतिचा रहदारी केली, जशी आपण बैलजोडीची, हा रोड राहणार नाही, काहीच राहणार नाही. कारण की बंडीच्या यानं म्हणा किंवा ढोरांच्या खुराईच्या म्हणा, हा फक्त आता बनवलेला आहे, याच्यावर फक्त असं कोटेशन टाकलेलं आहे. जसे आपण कपडे बदलतो तसा हा रोड केलेला आहे.
म्हणजे सरकारनं कुठंतरी अशा या फ्रॉड लोकांना पाठीशी घातलेलं आहे.
सरकारचं तर असं धोरण आहे हे की काय करून राहिले काही लक्षातच येऊन नाही राहिलं. निरा महाराष्ट्राला लुटणं लावलं येणं चालू. सरकार अशी म्हणा कोणतीही येऊ, काँग्रेस येऊ की भाजप येऊ, कोणत्याही प्रकारची सरकार हो, जनतेचं कोणत्याच प्रकारचं काम करत नाही. हे लोक फक्त लुच्चीगिरी करून राहिले की बस थोडं फार असं काम दाखवतात आणि पैसा ओढून घेतात, इंजिनियर पास करून देतात. आता इंजिनियर सुद्धा पाहायला येत नाही, बिल पास कसे होतात यांचे? पाहायलाच येत नाहीत हे, तर बिल कसे होतात? जर हे रोड सध्या कधी एखादी टिकास आणून मारून पाहिला ना, एका इंचाच्या वरती जर याच्यात कोटेशन हे आतमध्ये निघाला ना आणि गिट्टी किंवा कोणत्याही प्रकारचा काही निघाला, तर मी तुम्हाला सांगतो की इथं ते पूर्ण गावाला गाव सोडून देते नाही. ही आजची परिस्थिती अशी आहे, खूप बिकट झालेली आहे या गावाची. ह्या कोणत्या तालुक्यात हे एक गाव असं आहे की जे लोक गरीब आहेत, बोलत नाहीत, यायले ना पाणी प्यायला, पाण्याची पियाची तर परिस्थिती इतकी बेकार आहे की खूपच, की मी तर म्हणतो हे कामं करतील की रोज कॅना घेऊन पाणी आणायला जातील. आता याच्यात या गावात रोड नाहीत. आता मला सांगा, पाणी प्यायला एका महिन्यापासून नाही आहे, तरी आता एवढं पाणी या गावात साचलेलं आहे. जर पावसाळ्यातलं पाणी आलं किंवा प्यायला पाणी असलं तर या गावात रस्त्यावर पाणी किती राहणार? आजची कंडिशन अशी आहे उन्हाळ्या दिवसाची, तर पावसाळ्यात काय हाल होती नाही, खूप बेकार परिस्थिती आहे. अरे आमदार काय 12-12 महिने येऊन पाहत नाही, तर आले तर असे येतात जसे हवेच्या सारखे झोक्यासारखे येतात आणि जातात. आले कुकळे आणि गेले कुकळे.
कोणतं उद्घाटन करतात आणि कोणतं कामं करतात. काही कामं करतात, उद्घाटन करतात त्या कामाचं आणि करतात हे कामं दुसरेच. म्हणजे जे मेन कामं ते राहिले, दाखवतात जनतेला चुत्या बनवतात की ह्या रोडचं काम करतो, करतात नाही लयचं काम. आता याच्यात पहा, हे रोड जो बनवलेला आहे, ह्या रोडवरची बंदी पाहणी जर केली तर या रोडवर आजूबाजूले कोणत्याच प्रकारचं कोटेशन नाही आहे, साईटा भरलेल्या नाही. ह्याचनी कोणत्याही रोडच्या बाजूने साईटाच भरलेल्या नाही. जर दोन वाहन आले तर तो कुठून जाईन समोरचा जाणार, त्यानं जर थोडंसं कट दिला तर गाडी पलटी होतात. खूप परिस्थिती खराब व्हायची.
आपल्यासोबत तसंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. काय नाव दादा आपलं?
विवेक इंगळे.
अच्छा, मला सांगा दादा, पाथर्डी आपलं ट्रॅक्टर आहे, आपले वाहन आहेत, बरोबर, मालवाहक वाहन आहेत आपले. त्यानंतर पाथर्डी ते शिरसोली आणि शिरसोली ते अडगाव हा रस्ता मुन्ना अग्रवाल म्हणजेच शशिकांत अग्रवाल यांनी बनवलेला आहे. त्या संदर्भात या ठिकाणी जे गव्हर्नमेंट इंजिनियर होते त्यांनी पाहणी न करता त्यांचे बिलिंग पास करून दिलेले आहेत. त्यानंतर आपले ग्रामसेवक आहेत, आपले सरपंच आहेत, यांनी सुद्धा त्याच्याकडे लक्ष दिलंय नाही दिलंय हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु आज आपल्या गावाला किती आरोग्याचा धोका या ठिकाणी सहावा लागत आहे, कारण की आपल्या गावाच्या मध्येच एक डाबर या ठिकाणी पडलेला आहे पाण्याची, बरोबर आहे. या संदर्भात आपण एक ग्राम सदस्य आहेत, या संदर्भात काय सांगणार, खरंच हे योग्य आहे का?
अतिशय म्हणजे दुःखदायक विषय आहे हा, की हा सिंगल पदरी रस्ता झाला, आजूबाजूच्या साईडा इथं भरलेल्या नाही आहेत. तुम्ही पाहू शकता, एक वाहन जर इथून गेलं तर दुसरं वाहन कुठून जाणार, हे अशी इथं परिस्थिती आहे. आजूबाजूच्या ज्या रोडच्या ज्या पाटल्या आहेत, आजूबाजूच्या पाटल्या इथं भरलेल्या नाही आहेत. एक वाहन जर गेलं तर दुसरं वाहन त्याला बाजूला करून हे करावं लागते. जीवाची रिक्षा आहे आणि या रोडनं भरपूर असे ॲक्सिडेंट झालेले आहेत की हा एकपदरी रस्ता असल्याच्यानं. आणि दुसऱ्या इकडून आहे खंती. आता वाहनं जातील कुठून? दोन वाहनं जर मोठा ट्रक जर आला ना तर म्हणजे शेतात जाणारे बंड्या म्हणा किंवा ट्रॅक्टर म्हणा, त्याला त्या खंटीमध्ये ट्रॅक्टर आणि त्या बंडी उभी करावी लागते आणि त्या समोरच्या जड वाहनाला समजा रस्ता मोकळा करून द्यावा लागते. अशी हे परिस्थिती आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम निष्क्रिय दर्जाचं इथं काम झालेलं आहे या रोडचं. तिथं नंतर इथं तुम्ही हा गड्डा दिसत आहे तुम्हाला, इथं पाणी थांबलेलं आहे. उन्हाळ्यात जर हे परिस्थिती आहे तर पावसाळ्यात काय परिस्थिती होणार आहे हे तुम्ही पाहू शकता.
सर, आपण एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपण कुठं आवाज उठवला नाही का या संदर्भात? कारण की आपल्या सरपंचांना किंवा ग्रामसेवकांना आपण काही बोललो नाही का या संदर्भात?
निश्चितपणे आम्ही इथं आवाज उठवला, सर्वांना भेटलो, पण जो ठेकेदार आहे त्याने आम्हाला टाळाटाळीचे उत्तरं दिले की आम्ही करतो, असं करतो, तसं करतो.
म्हणजे मुन्ना अग्रवाल यांनी तुम्हाला टाळाटाळीची उत्तरं दिले का, कशा संदर्भात?
हो. हो, आम्ही करतो म्हणत, रस्त्याचं काम राहिलेलं आहे ते पूर्ण करू म्हणत आपण, पण आता पावसाळाही लागून राहिला तरी काम अजून काही त्याच्यावर हे झालेलं नाही सर.
म्हणजे सरळ सरळ त्यांनी अर्धवट काम सोडून नाल्यांचे पैसे हे आपल्या खिशात दमवलेले आहेत, हे 100% निश्चित होत आहे या ठिकाणी.
हो, ही तुमच्या समोरच वस्तुस्थिती आहे, तुम्ही पाहू शकता.
बरोबर, म्हणजे नाल्या ज्या पाहिजेत गव्हर्नमेंटच्या हिशोबानुसार त्या नाल्या त्या ठिकाणी नाहीच आहेत, हे 100% निश्चित होत आहे.
हो, नाही आहे, ते एकही नाली नाही आहे, तुम्ही पाहू शकता ना.
बरोबर,
आम्ही तर सांगणारच जे आहे ते परिस्थिती तुमच्या समोर आहे. खूप मोठी रिक्षा आहे इथं, आम्ही ट्रॅक्टर चालवत आहोत, पण इथलं म्हणजे छात्यावर गोटा ठेवून हा चालवावा लागते या रस्त्यानं.
म्हणजे सिंगल रस्ता आहे आणि एखादा जर आपल्या दुचाकी जर आपल्या समोर आली तर तिला कसं सांभाळावं, तर हँडल कशी करावं परिस्थिती, हे सुद्धा आपल्या लक्षात लवकर येत नाही.
सिंगल रस्ता कसं आहे? हो, नाही नाही आहे. आणि वाहन समजा स्पीडमध्ये असलं आणि एकदम जर तिकडून मोठं वाहन कोणतं आलं तर म्हणजे काय करावं काय नाही असं होऊन जाते. म्हणजे म्हणजे काय परिस्थिती अशी तुम्ही पाहू शकता हे.
म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये जर ही परिस्थिती आहे तर पावसाळ्यामध्ये आणखी याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आपल्याला
पावसाळ्यात तर याच्यापेक्षा भयानक परिस्थिती होणार आहे. पावसाळ्यामध्ये खूप मोठी भयानक परिस्थिती होणार आहे. याच्यात कसं आहे, डायरेक्ट जीवाची हानी आहे, बाकी काहीच नाही.
आजपर्यंत आमदार साहेबांनी आपल्या गावाकडे कधीतरी लक्ष दिलंय का? आज पाण्याचा सुद्धा तुमच्या इथे तुटवडा या ठिकाणी पडतोय, पिण्याच्या पाण्याचं जे जीवनावश्यक वस्तू आहे, या संदर्भात कधीतरी आमदार साहेबांनी तरी आपलं लक्ष दिलं का इकडे?
अजिबात नाही. आमदार साहेब इथं आले, त्यांनी गावात सर्व ठिकाणी उद्घाटन केले, फक्त रोडचे भूमिपूजन केले. अजून अर्धवट रस्ते इथं शिरसोलीमध्ये राहिलेले आहेत. त्यांनी बॅनर पोस्टर लावले, त्याच्यावर उद्घाटन झाले, शाळ शिरपळ हे ते सगळे कार्यक्रम केले, पण रस्ते अजून झालेले नाहीत आणि त्याच्यावर डबल ते पुन्हा आलेही नाही. आणि ठेकेदाराला विचारले असता तो करतो करतो म्हणते, पण एकही रस्ता अजून झालेला नाही गावातला.
निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतो की प्रशासनाने कशा प्रकारे या अशा ठेकेदारांना पाठीशी घेतलेलं आहे आणि बिलिंग सुद्धा पास करून देऊन आज ग्रामस्थांच्या ह्या सर्व अडचणी आहेत आणि आमदार सुद्धा या ठिकाणी यामध्ये सामील दिसत आहेत. प्रकाश आमदार भारसाकडे या सुद्धा यामध्ये पाठीशी त्यांना घालत आहेत.